नमस्कार सर्वांना, जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर आहे श्रीकृष्ण जन्माचा पाळणा. पहिल्या दिवशी कृष्ण जन्मला, बंदी खान्यामध्ये प्रकाश झाला, माय पित्याला सुख देण्याला, बंधमुक्त देव गोकुळी आला, जो बाळा जो जो रे जो. बंधमुक्त देव गोकुळी आला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी करुणी दंग, माय पित्याचे फेडिले पांग, माया गर्जुनी कंसाला सांग, वैरी नांदतो देव अभंग, जो बाळा जो जो रे जो. वैरी नांदतो देव अभंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी यशोदानंद, गर्ग भविष्य ऐकून दंग, माभळ भटाचे दुखविले अंग, पूतना मावशी केली दुभंग, जो बाळा जो जो रे जो. पूतना मावशी केली दुभंग, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी आनंद भारी, एकमेकींना सांगती नारी, वाणे घेऊन आल्या यशोदा घरी, सुंठवडा वाटती आनंद भरी, जो बाळा जो रे जो जो. सुंठवडा वाटती आनंद भरी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी वेढीला वाडा, आल्या गोपिका रांगोळी काढा, लिंब नारळ वाहती विडा, तान्या बाळाची दृष्ट ती काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ती काढा, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी वर्णिती थोरी, वेद ब्राह्मण पडता ती घरी, ऋषी पुराण गरजती भेरी, सावळे रूप वेढीला हरी, जो बाळा जो जो रे जो. सावळे रूप वेढीला हरी, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी रत्न अमोल, मंडप घातला करवेना मोल, कृष्ण बाळाला शोभती बाल, यशोदा मांडीवर घेऊन डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर घेऊन डोल, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी करीतो लीला, गोप गोपिका आनंद झाला, जागृती सुषुप्ती आठवी देवाला, धन्य जन्म त्याचा सफल झाला, जो बाळा जो जो रे जो. धन्य जन्म त्याचा सफल झाला, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी घेतला छंद, फुंद फुंदोनी रडे मुकुंद, राजमंदिरी होतो आनंद, अनंत रूपे दावे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. अनंत रूपे दावे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दाही दिशाला, मात कळली सर्व जगाला, धाक पडला कंस राजाला, आनंद झाला भक्त जनाला, जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला भक्त जनाला, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नारद आला, म्हणे पृथ्वीवर बहुभार झाला, दैत्य मर्दाया ईश्वर आला, गुढ्या तोरणे उभारू चला, जो बाळा जो रे जो. गुढ्या तोरणे उभारू चला, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी मोठा सोहळा, बाळा सो बारा सोळा नारी होऊन गोळा, चौदा चौसष्ट केला गलबला, रेशमाची दोरी हलवा कान्हाला, जो बाळा जो जो रे जो. रे रेशमाची दोरी हलवा कान्हाला, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी गाता ती नारी, कृष्ण दामोदर श्याम मुरारी, दोन तीन चार वर्णिती थोरी, हलवा सयानो नंदाचा हरी, जो बाळा जो जो रे जो. हलवा सयानो नंदाचा हरी, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी मोठी गर्जना, कंस कुळाचा करील घाणा, साधू संताच्या आला रक्षणा, हलवा सयानो कैवल्य राणा, जो बाळा जो जो रे जो. हलवा सयानो कैवल्य राणा, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, कृष्ण वासुदेव नाम हे साज, देव अवतरले भक्तांच्या काजे, घ्यागे बळ्यानो बाळ हे माझे, जो बाळा जो जो रे जो. घ्यागे बळ्यानो बाळ हे माझे, जो बाळा जो जो रे जो. सोळावे दिवशी सोहळा केला, गर्ग भविष्य अनुभवाला, चकोरदासाने पाळणा गाईला, वाक पुष्प हे अर्पू देवाला, जो बाळा जो रे जो. वाक पुष्प हे अर्पू देवाला, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण देवाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.